हातामध्ये आपल्या गाईचं मुख तयार करायचं. काय करायचं? याला काय म्हणतात?
गायमुख.
गायमुख. एवढ्यात जेवढं भेटल धान्य आग्नेय स्वाहा म्हणून सोडायचं. काय म्हणायचं?
ते तुम्हाला दिलेलं धान्य.
मुख्यानं अग्नीला धान्य सोडायचं नाही. ही अग्नी आहे, देवाचं मुख आहे. कोणाचं मुख आहे? देवा. हे पंचतत्वातलं हे अग्निमुख आहे. आणि अग्निमुख हे गायमुख म्हणून जेवढं येईल आग्नेय स्वाहा मुख्यानं सोडायचं नाही. का सोडायचं नाही? देवानं आपल्याला इंद्रिय दिली, हात दिलं, पाय दिलं, मुख बोलाय वचन दिलं आणि आपण अग्निहोत्र करत असताना मुख्यानं जर सोडलं आणि देवाजीच्या मनात हा, कोणाला चालत नाही.
ते तर कोणाचं?
आपल्याला पाय किती दिले?
म्हणजे कंपल्सरी बोलायचं का?
पण मनात चालायचं.
आपल्याला पाय किती दिले? दोन दिले. देवाच्या मनात आलं दोन पायाच्या ऐवजी चार पाय करा. चार पायाचं काय असतं? जनावर. ते करतं का पूजा?
नाही.
मग आपला जन्म कसला पाहिजे? मनुष्य. म्हणून अग्निहोत्राला काय म्हणायचं? स्वाहा म्हणून सोडायचं. हा, मी सांगतो ते सोडा.
अग्नी स्वाहा.
अद्य विशेषाय शुभपुण्यतिथी गोत्र. आता तुमचं गोत्र कुठलं आहे? काश्यप गोत्र. काश्यप गोत्र असिना वास्तुशांती कर्मणा शुभदात्यतम यथा नाम गोत्राणाम. आता ही रूम पुन्हा नावावर आदित्य चंद्रकांत कारंडे इति गोत्राणाम ब्राह्मण वही ओम स्वस्ति नायेंद्र अग्ने स्वाहा.
आदित्य चंद्रकांत.
काय म्हणायचं? अग्नेय स्वाहा. ओम यतितार्थ सर्व देवताभ्ये नमः. ओम प्रजापते नमः स्वाहा. ओम इंद्राय नमः स्वाहा. ओम अग्नेय नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा. ओम स्व अग्नेय नमः स्वाहा. ओम भूस्व अग्नेय नमः स्वाहा. ओम स्व स्वाहा आग्नेय नमः स्वाहा. ओम यथाबाण प्राणं कवच वारकं भवेतां तदगोपघातानां शांतिव्रति वारिका शांतिरस्तु पुष्टिरस्तु वृद्धिरस्तु तुष्टिभवतु आग्नेय नमः स्वाहा. ओम गणानम गणपते नमः स्वाहा. ओम कुलदेवताभ्य नमः स्वाहा. ओम इष्टदेवताभ्य नमः स्वाहा. ओम ग्रामदेवताभ्य नमः स्वाहा. ओम वास्तुपदेवताभ्य नमः स्वाहा. ओम ब्रह्मा मुरारी त्रिक्रांतकारी भानु शशी बुध गुरु शुक्र शनी राहू केतु नवग्रह देवताभ्य नमः.
ओम सूर्याय नमः स्वाहा.
अग्ने स्वाहा.
ओम चंद्रमसेय नमः स्वाहा.
अग्नेय स्वाहा.
ओम भौमाय नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम बुधाय नमः स्वाहा.
अग्नेय स्वाहा.
ओम गुरवे नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम शुक्राय नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम शनीश्वराय नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम रावे नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम केतवे नमः स्वाहा.
स्वाहा.
आता अधिदेवता बरं का?
कोण?
अधिदेवता, आदि अधिदेवता.